जामीन आहे तो मंजूर केलेला आहे उच्च न्यायालयाने. आपली पहिली प्रतिक्रिया.
आज ऍक्च्युली सात जामीन अर्ज होते, त्यातले सहा जामीन अर्ज आज उच्च न्यायालयाने त्याच्यात जामीन दिलेला आहे. आणि एका अर्जाबद्दल मला जी कळलेली माहिती अशी आहे ती अशी आहे की या प्रकरणात मला अजून थोडं ऐकायचं आहे, आर्ग्युमेंट मला ऐकायची आहे असं म्हणून तो पुढे त्याला तारीख दिलेली आहे. आणि हे जे सहा जामीन झाले त्यातल्या एका ऑर्डरमध्ये साधारण दोन कारण आहेत. एक हे जे षडयंत्र षडयंत्र नावाचं एक षडयंत्र आपल्या समोर सांगलं सांगितलं जात आहे की पानसरे केसमध्ये षडयंत्र आखलं गेलं आणि हे सगळं झालं, तर ती थिअरी उच्च न्यायालयाने फारशी मान्य नाही केलेली, हा एक भाग आहे. अर्थात मी पुन्हा एकदा कोल्हापूरकरांना हे विचारू इच्छितो, सांगू इच्छितो महाराष्ट्राला की नक्की हे षडयंत्र काय आहे हे तरी एकदा लोकांना कळू दे. एक रस्ता होता, त्याच्यावरून दोन जण चाललेले, त्या दोन जणांनी गोळ्या घातल्या असं ह्यांचं म्हणणं. त्या दोन पैकी एक हे म्हणाले दोन हजार पंधरा मध्ये की समीर गायकवाड होता, आणि पुढच्या वर्षी ते म्हणतात की नाही, ते दोघे जण जे गाडीवरचे होते ते सारंग अकोलकर आणि विनय पवार होते. असंही हे म्हणत नाहीत की गाडीवर तिबल शीट माणसं होती. म्हणजे दोन कॉन्ट्राडिक्टरी थिअरी कशा येतात ह्याचं कोडं खरं यांनी सोडवायला पाहिजे, ते अजून सुटलेलं नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट की जो एक महत्वाचा साक्षीदार हे गेली कित्येक वर्ष म्हणतायत, त्यांचा स्टार विटनेस, तो तिसरीच थिअरी सांगतोय. त्यामुळे हे गौडबंगाल शेवटी कधी ना कधी लोकांसमोर आलं पाहिजे, ही माझी मीडियाला पण विनंती आहे. आणि आज त्यातला एक महत्वाचा भाग झालेला आहे असं मी मानतो की उच्च न्यायालयाने ते षडयंत्र प्रायमा फॅसे योग्य वाटत नाही आणि इतक्या वर्षांनंतर हा साक्षीदार कसं सांगतो असे महत्वाचे प्रश्न उपस्थित करत, आणि शिवाय दोन हजार अठरा मध्ये झालेल्या अटका होत्या, आपल्याला आठवत असेल की पोलीस एस I T हायकोर्टात गेलेली चार्जशीट दाखल केल्यानंतर की केस चालवू नका. म्हणजे देशाच्या इतिहासात कदाचित ह्या अशा दुर्मिळ घटनांपैकी एक आहे की माणसाला पकडायचं, त्याची यथेच्छ बदनामी करायची, त्याच्याविरोधात चार्जशीट फाईल करायचं आणि नंतर स्वतःच हायकोर्टात जायचं की आम्ही दाखल केलेल्या चार्जशीटवर केस चालवू नका. ही घटना मला वाटतं देशाच्या इतिहासात पहिल्यांदा इथे कुठेतरी झाली आहे आणि याच्याबद्दल प्रश्न विचारले गेले पाहिजेत अशी माझी विनंती.
आज डिस्ट्रिक्ट कोर्टात जी काही सुनावणी सुरू आहे त्यामध्ये फिर्यादीची उलट उलट तपासणीला सुरुवात झाली, तुम्ही ती घेतली, काय दिसतंय एकूणच तुम्हाला काय निदर्शनाला येते ह्या सगळ्या कामकाजात?
बघा, हे मी जसं मगाशी म्हटलं की हे षडयंत्र आहे असं दाखवण्याचं जे एक षडयंत्र आहे, म्हणजे ह्याच्यात हिंदू तो हिंदू दहशतवाद आणि विचारवंतांची हत्या असं म्हणण्याचं एक जे षडयंत्र आहे त्याची एक एक पिसं निघतील असा मला मला आशावाद आहे, माझा मला माझा विश्वास आहे. आज मूळ तक्रारदार पण जे कोर्टात आले होते, अर्थात अजून सुनावणी संपली नाही त्यामुळे मी सगळं आपल्या समोर सांगू इच्छित नाही, सांगू शकत नाही, पण तरी सुद्धा त्यांनी हे मान्य केलं की जे आरोप त्यांनी केलेले ते आरोप बिना पडताळता केलेले होते. घरात झालेल्या चर्चेच्या आधारावरती त्यांनी पोलिसांना स्टेटमेंट दिलेली आहेत. तीन तीन तीनशे वकील वकिलांची वकीलपत्र दाखल केलेली असताना सुद्धा काही सामान्य गोष्टी पडताळायला पाहिजे होत्या त्या त्यांनी पडताळल्या नाहीत आणि हे जर मला आधी माहीत असतं तर मी असं म्हणालो नसतो, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे अशा स्वरूपाच्या घटना कोर्टात होत आहेत. ज्या पद्धतीने म्हणजे आरोपींच्या अटका होत होत्या तेव्हा जेवढं ह्या केसला मीडियामध्ये दाखवलं गेलं, कदाचित ह्या साक्षीदारांबद्दल काय होतंय हेही तितक्याच महत्वाने दाखवलं गेलं पाहिजे असं एक मला वाटतं.
आज एका बाजूला डिस्ट्रिक्ट कोर्टात रेग्युलर सुनावणी पानसरे खटल्यासंदर्भात सुरू होती, मात्र दुसरीकडे उच्च न्यायालयानं अ, अ, प्रमुख संशयित आरोपांचे जामीन अ, अर्ज मंजूर केलेले आहेत, त्यांना जामीन दिले.
बरोबर आहे. आज अ, या केसमध्ये फिर्यादीची साक्ष चालू झालेली आहे. मागच्या तारखेपासून सरतपास पूर्ण झालेला होता. आरोपींच्या वकिलांचा उलट तपास चालू आहे. आज सुद्धा तो पूर्ण झालेला नाही. त्याची पुढची तारीख बारा नेमलेली आहे. आत्ताच आम्हाला सुद्धा माहिती मिळाली की त्यापैकी सहा आरोपींचा नामदार उच्च न्यायालय मुंबई येथे जामीन मंजूर झालेला आहे. अद्याप आमच्याकडे त्या आदेशाची प्रत मिळालेली नाही. त्या आदेशाची प्रत मिळाल्यानंतर पुढे काय करायचं त्या ऑर्डरच्या बाबत, त्याबद्दल वरिष्ठाशी पोलीस अधिकारी असतील किंवा आमचे मुंबई हायकोर्टचे कोण वकील आहेत, अं, विशेष सरकारी वकील, त्यांनी काम चालवलं, ते त्यांच्याबरोबर चर्चा करून त्याबद्दल पुढील निर्णय त्याबद्दल घेण्यात येईल.
अ, सं- संशयित आरोपींना जास्त वेळ अ, अ, जेलमध्ये ठेवता येणार नाही असं कारण दिलंय जामीन देताना. एका बाजूला ही डिस्ट्रिक्ट कोर्टात रेग्युलर सुनावणी अ, सुरू असताना अ, अ, अशा पद्धतीचं कारण देण्यात आलं, योग्य वाटतं का हे कारण?
नाही, कारण योग्य वाटतं न वाटतं याच्यापेक्षा मागच्या वेळा जेव्हा ऑर्डर झाली होती मागच्या तारखेला दुसऱ्या एका पिटिशनमध्ये, त्यावेळी कोर्टाने मेहरबान उच्च न्यायालयाने असं सांगितले डे टू डे हिअरिंग या केसमध्ये घेऊन लवकरात लवकर सुनावणी पूर्ण करावी. हा एक वेगळा विषय होता. तथापि हा जामिनाचा विषय हा एक वेगळा होता. त्यामध्ये कालावधीचा काही उल्लेख झालेला आहे असं आम्हाला समजतं की जास्त कालावधी त्यांचा आत गेलेला आहे, कारण निश्चित अजून आपल्याला त्या ऑर्डर हातात मिळाल्याशिवाय, ती पूर्ण वाचल्याशिवाय याच्याबद्दल काही आता भाष्य करता येणार नाही.
सर, आपलं नाव आणि
ॲडव्होकेट शिवाजीराव राणे, सहाय्यक विशेष सरकारी वकील.
सर, हिंदी घेऊया.